जगातील सर्वात विषारी 10 प्राणी. मित्रांनो, जगातील हे प्राणी इतके विषारी आहेत की या प्राण्यांजवळ जाणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे आहे. या प्राण्यांच्या यादीत मासे, साप, सरडे अशा अनेक जीवांचा समावेश आहे. अशातच आज आपण जगातील सर्वात विषारी 10 प्राणी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, प्लॅटिपस. प्लॅटिपस हा पृथ्वीवरील एक अद्वितीय प्राणी आहे जो मोठ्या प्रमाणात ऑस्ट्रेलिया या देशामध्ये आढळतो, ज्याचा आकार खूपच आगळावेगळा आहे. या प्राण्याचे शरीर पानमांजरासारखे, पाय बदकासारखे आणि शेपटी ही बीवसारखी असते. प्लॅटिपसचे विष मानवासाठी अनेक आठवड्यापर्यंत वेदना देते, परंतु ते कुत्र्यासह लहान प्राण्यांना अर्धांगवायू आणि मारण्यासाठी पुरेसे असते. नंबर 9, स्टोनफिश. स्टोनफिश हा जगातील सर्वात विषारी माशांपैकी एक आहे, जो इंडो पॅसिफिक प्रदेशातील सागरी अधिवासांच्या खडकाळ आणि चिखलाच्या तळामध्ये आढळतो. या माशाच्या शरीरावर नारंगी, पिवळे किंवा लाल टिपके असतात. याच्या चाव्यामुळे तीव्र वेदना, श्वसन बंद होणे, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधित नुकसान होऊन व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. नंबर 8, लायन फिश. लायन फिश हा देखील सर्वात विषारी मासा आहे, जो त्याच्या विषारी पंखाच्या मणक्यासाठी प्रसिद्ध आहे. या माशाच्या अंगावर लाल, तपकिरी आणि पांढऱ्या रंगाचे पट्टे असतात. त्याचबरोबर या माशाचा चावा अतिशय शक्तिशाली असतो, ज्याचे विष मानवासाठीही धोकादायक असते. याच्या चाव्यामुळे अतिशय तीव्र वेदना, उलट्या, ताप आणि अर्धांगवायू होऊन त्या व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. नंबर 7, ब्लू-रिंग्ड ऑक्टोपस. ब्लू-रिंग्ड ऑक्टोपस हा एक लहान मोलस्क जीव आहे, जो आपल्या हाताच्या तळव्यामध्ये बसू शकतो. मात्र हा जीव इतका लहान असला तरी तो खूप धोकादायक विष तयार करतो, ज्याचे विष दुर्बल आणि प्राणघातक असते. याच्या चाव्यामुळे 10 मिनिटात श्वसनक्रिया बंद पडून व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. नंबर 6, इंडियन कोब्रा. इंडियन कोब्रा हा जगातील सर्वात विषारी सापांपैकी एक म्हणून ओळखला जातो, ज्याचे विष मानवासाठीही अत्यंत धोकादायक असते. या सापाच्या विषामध्ये शक्तिशाली पोस्ट सिनॅप्टिक न्यूरोटॉक्सिन आणि कार्डिओटॉक्सिन असते. त्यामुळे व्यक्तीच्या स्नायूंना लकवा येऊ शकतो आणि हृदयविकाराने त्या व्यक्तीचा मृत्यू देखील होऊ शकतो. नंबर 5, लाल विंचू. लाल विंचू हा जगातील सर्वात विषारी जीवांपैकी एक आहे, जो मुख्यतः कोकण परिसरामध्ये आढळतो, ज्याला लाल इंगळी म्हणूनही ओळखले जाते. या विंचवाचा अंश इतका खतरनाक आहे की यामुळे मानवाचा मृत्यू देखील होऊ शकतो. भारतात सुमारे 120 प्रकारचे विंचू आढळतात. त्यापैकी सर्वात मोठा विंचू म्हणून याच्याकडे पाहिले जाते, जो सुमारे 18 सेंटीमीटर लांबीचा असतो. त्याच्या जीवघेण्या डंकाने आज भारतीय लाल विंचू हा जगातील सर्वात धोकादायक विंचू म्हणून ओळखला जातो. नंबर 4, स्लो लोरिस. स्लो लोरिस हा जगातील सर्वात विषारी प्राण्यांपैकी एक आहे, जो केवळ बांगलादेश, चीन आणि आग्नेय आशियातील काही भागांमध्ये आढळतो.
बहुतेकदा दलदलीच्या भागात किंवा दमट उष्णकटिबंधीय पर्जन्यामध्ये हा प्राणी आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचा रंग गर्द करडा आणि मातकट तपकिरी असतो. नंबर 3, तैपन साप. आकाराने लहान असलेला तैपन जगातील सर्वात विषारी साप म्हणून ओळखला जातो, ज्याला ऑस्ट्रेलियन आदिवासी लोक डंडोराबिला म्हणून ओळखतात. विषाच्या प्रमाणावर आधारित मानवासाठी जगातील सर्वात विषारी साप म्हणून तैपनकडे पाहिले जाते. या सापाच्या फक्त काही मिलीग्रॅम विषाने 100 प्रौढ व्यक्तींचा मृत्यू होऊ शकतो, जे 6 ते 8 फूट लांब आणि खूप ॲक्टिव्ह असतात. Number 2, बॉक्स जेलीफिश. बॉक्स जेलीफिश हा सर्वात विषारी सागरी प्राणी मानला जातो, जो ऑस्ट्रेलियाच्या उत्तर किनाऱ्यावरील पाण्यात आढळतो. जगातील अनेक भागांमध्ये जलतरुणपटूच्या अनेक रहस्यमय मृत्यूचे श्रेय या माशाला देण्यात आले आहे. बॉक्स जेलीफिशच्या डंकाने एखाद्या व्यक्तीला खूप वेदना होतात. जर हा मासा एखाद्याला चावला तर त्या व्यक्तीला अर्धांग वायू आणि हृदयविकाराचा झटका होऊन तो व्यक्ती काही मिनिटात मरण पावू शकतो. नंबर 1, फनेल-वेब स्पायडर. झाडावर राहणारा फनेल-वेब स्पायडर हा जागतिक स्तरावर सर्वात विषारी कोळी म्हणून प्रसिद्ध आहे, जो दक्षिण ऑस्ट्रेलियाच्या गल्फ प्रदेशातील कोरड्या खुल्या जंगलात आढळतो, ज्याच्या शरीराचा रंग हा काळा असतो, परंतु ते तपकिरी रंगातही बदलू शकतात. फनेल-वेब स्पायडरच्या चाव्यावर व्यक्तीला वेळेवर उपचार न दिल्यास त्याचा जीवही जाऊ शकतो, कारण याच्यात अत्यंत प्रभावी अँटीवेनम सारखे विष असते. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात विषारी 10 प्राणी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.